आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
जत शहरातील क्रीडा संकुल परिसरात प्रेमसंबंधाच्या संशयावरून पतीने पत्नी व तिच्या प्रियकरावर कोयत्याने हल्ला केला. हल्ल्यात पत्नी अंकिता शेजूलाल कनोजिया, राहणार शिरडोन, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा, सध्या राहणार जत व प्रियकर सत्यजित ईश्वर संगपाळ, वय 25, राहणार कणसेवाडा, जत हे जखमी झाले आहेत. ही घटना शनिवारी दिनांक 19 रोजी सायंकाळी 4:30 वाजता घडली आहे. जखमी संगपाळ याला उपचारासाठी मिरज शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. याबाबत जत पोलीस ठाण्यात जखमी अंकिता कनोजिया हिने फिर्याद दिली आहे. त्यानुसार संशयित अजय संजय जाधव, राहणार शिरडोन, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा याच्या विरुद्ध जत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. घटनास्थळ व जत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की सत्यजित संगपाळ याची वर्षभरापूर्वी अंकिता हिच्याशी सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रेम प्रकरण सुरू झाले. तिला भेटण्यासाठी पुणे येथे जात होता. या प्रेमातून त्याने 2.5 महिन्यापूर्वी तिला जत येथील दुधाळ वस्ती येथे भाड्याच्या खोलीत आणले. यामुळे सत्यजित संगपाळ व अंकिताचा पती संजय जाधव या दोघांमध्ये वारंवार वाद सुरू होता. शनिवारी दुपारी अचानक संजय जाधव हा सत्यजित याच्या घरी दाखल झाला. तेथे त्याचा अंकितासोबत वाद झाला. त्यानंतर हे प्रकरण बाहेर जाऊन मिटवू असं सांगत तिघेही जत शहरातील क्रीडा संकुल परिसरात आले. तेथे त्यांच्यात जोरदार वादावादी झाली. रागाच्या भरात संजय यांनी कोयत्याने सत्यजित याच्या मानेवर, दंडावर व पायावर वार केले. त्याला रोखण्यास धावलेल्या अंकिताच्या हातावरही वार केला. यानंतर तेथून तो पसार झाला. गंभीर जखमी सत्यजित याला जत ग्रामीण रुग्णालयात प्रथमोपचार करून सांगलीला हलवण्यात आलं. याबाबत जत पोलीस ठाण्यात शनिवारी रात्री उशिरा 11 वाजता नोंद झाली असून अधिक तपास सुरू आहे.